कलेच्या विविध घटकातील कलाकार, पडद्यामागचे कलाकार व तंत्रज्ञ यांच्यासाठी विविध उपक्रमांच्या व विविध योजनांच्या माध्यमातून ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्र गेले 4 वर्षापासून अखंडित व अविरतपणे कार्यरत आहे. कोरोनाच्या काळामध्ये 5000हून अधिक कलाकारांना गृहोपयोगी साहित्याचे वाटप, मोफत लसीकरण मोहीम, मोफत वैद्यकीय तपासणी, म्हाडा घरकुल योजनेअंतर्गत संस्थेच्या 90हून अधिक कलावंतांना हक्काची सदनिका मिळवून देण्यासाठी प्रयत्न, ज्येष्ठ कलाकारांसाठी पेन्शन योजना, शिधा वाटप अशी अनेक सत्कार्य फाउंडेशनच्या माध्यमातून केली जातात.
नमस्कार. ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्र ही कलेच्या विविध घटकातील कलावंतांसाठी काम करणारी संस्था आहे. धर्मादाय रजिस्टर असलेल्या या संस्थेच्या माध्यमातून 2020पासून कोरोनाच्या काळामध्ये पुण्यातील जवळजवळ 3-3.5 हजार कलावंतांपर्यंत मदत नव्हे तर कर्तव्याच्या भावनेतून अन्नधान्य साहित्य वाटपाचं आम्ही आयोजन केलं. त्यानंतर मोफत लसीकरण मोहीम कमला नेहरू हॉस्पिटलमध्ये आपण ठेवली. त्यानंतर रक्तदान शिबिर, कलाकारांचं रक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणात आपण सामाजिकतेचं भान ठेवून केलेलं आहे. त्याचबरोबर कलाकारांना माहीत नव्हतं की म्हाडाचा फॉर्म कसा भरायचा, कुठे भरायचा, तर आपली काही यंत्रणा तरी लावली कामाला आणि आपण कलाकारांचे फॉर्म भरून घेतले. जवळजवळ आता 35 ते 38 कलाकारांना म्हाडाच्या सदनिका मिळालेल्या आहेत. त्याच धर्तीवरती ऑल आर्टिस्ट फाउंडेशनचे सभासद जे आहेत त्या सभासदांना आपण 10 लाख रुपयाचा अपघाती विमा दरवर्षी देतो. सर्पदंश, विजेचा धक्का लागणे किंवा रोड ॲक्सिडेंट किंवा पाय घसरून पडणे या सगळे क्लेम त्या इन्शुरन्समध्ये त्या ठिकाणी लागू आहे. तसेच ज्येष्ठ कलाकारांना पूर्वी 2200-2700 रुपये पेन्शन मिळायचे, आता आपण ती जवळजवळ 5000 रुपये शासनाची सातत्याने झगडून पाठपुरावा करून फाउंडेशनच्या माध्यमातून ती झालेली आहे. अनेकविध उपक्रम, जसं की आपल्या फाउंडेशनच्या सभासदांना आपण 50% डिस्काउंट, माननीय आमदार चंद्रकांतदादा पाटील साहेब यांचा समुत्कर्ष मॉल आहे, तिथे 50% डिस्काउंट फाउंडेशनच्या सभासदांना राशन भरल्यानंतर अन्नधान्याची खरेदीवरती आपण देत आहोत. आज आपण पाहत आहोत की कलाकारांना कुणाचं घर जळालं किंवा कुणाला वैद्यकीय मदत, पॅरालिसिस काही कलाकारांना झालेले आहेत, काही ज्येष्ठांचं मोतीबिंदूचं ऑपरेशन आहे, त्यानंतर अवयव प्रत्यारोपण आहे, ते सगळ्या गोष्टी ज्या आरोग्याच्या निगडीत आहेत या फाउंडेशनच्या वतीनं मोफत पुरवल्या जातात. या विश्वासाच्या जोरावरती आज महाराष्ट्रामध्ये ऑल आर्टिस्ट फाउंडेशनचे 850 सभासद अधिकृत आहे. 1500 रुपये आपण त्यांच्याकडून फी घेतो, 750 रुपये पॉलिसीला जातात, 700 रुपये वर्षभराचा जो खर्च आहे त्यामध्ये आपण करत आहोत. कलाकार हा नेहमीच रसिकांना मायबाप म्हणून त्यांच्या मनोरंजनासाठी सज्ज झालेला आहे. पण काळानुसार काही असे ज्येष्ठ कलाकार आहेत की जे नाउमेद झालेत की या ओघामध्ये आम्ही कुठे आहोत की नाही, तर त्यांची ते उमेद जागवण्यासाठी की तुम्ही दिलेला जो कलेचा वसा आहे तो वारसा फाउंडेशन चालवत आहे, म्हणून दरवर्षी आपण या सगळ्या ज्येष्ठ कलाकारांचं मोफत मेडिक्लेम करत असतो. त्याचबरोबर त्यांना त्यांचा मेळावा आपण घेत असतो, स्नेहभोजन असतं. इतर कलाकारांच्या बाबतीत सुद्धा आपण महिला कलाकार असतील प्रामुख्याने की त्यांच्या कलाक्षेत्रीय सुरक्षितता विषय आहे, त्यांच्या ब्रेस्ट कॅन्सर चेकअप शिबिर आपण घेतले, त्यातले 8 जणी डिटेक्ट झाले, त्यांचं मोफत ऑपरेशन झालं. म्हणजे आपण वेळेत काळजी घेतल्यामुळे आज त्याच्यातून त्या बचावल्या गेलेल्या आहेत. तर ही सतर्कता फाउंडेशनमध्ये आहे आणि याच धर्तीवर आपण शनिवारी 11 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता महाराष्ट्राचे भारताचे लोकप्रिय गायक सुदेशजी भोसले हे आपल्या संस्थेच्या कार्यावरती प्रभावित होऊन त्यांनी विनामूल्य असा कार्यक्रम करण्याचं सांगितलेलं आहे की मी तुमच्या संस्थेसाठी, आपल्या संस्थेसाठी कार्यक्रम करायला तयार आहे. मेलडी मेकर्स सारखा पहिला ऑर्केस्ट्रा जो भारतातला आहे ते संगीत संयोजन त्यांनी केलेलं आहे. याचं तिकीट विक्री यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, बालगंधर्व रंगमंदिर, करंट बुकिंग, गणेश कला क्रीडा आणि बुक माय शोला असणार आहे. हा जो निधी आपण याच्यातून मिळणार आहोत हे मदत नव्हे तर कर्तव्याच्या भावनेतून आहे. कारण संस्थेला अनेक लोकांपर्यंत पोहोचायचं आहे, जास्तीत जास्त हातभार लावायचा आहे. महाराष्ट्रातील कलाकार आज संस्थेकडे अपेक्षेने बघतात, अनेक अडीअडचणी आहेत. तर हा निधी या कलाकारांच्यासाठी योग्य त्याचा विनियोग आपण करणार आहोत, त्याचा सदुपयोग आपण करणार आहोत. या दृष्टिकोनातून आपल्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी जाणकार पुणेकरांना विनंती करतो की आपण सर्वांनी आपण काढलेल्या तिकिटातून आपलं मनोरंजन होणारच आहे, पण त्याचबरोबर आपलं एक सामाजिक कार्यसुद्धा होणार आहे, आपल्याकडून एक चांगलं पवित्र दानसुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे निश्चितपणे आपण सर्वजण या कार्यक्रमाला हातभार लावाल. कलाकार नेहमी रसिकांसाठी उभा असतो. आज रसिक मायबाप नेहमीप्रमाणे कलाकारांच्या सोबत उभे राहतील, पाठीशी उभे राहतील, माझा विश्वास आहे. कारण आश्रय तुम्ही दिला म्हणून ही कला दिसली, जोवर कृपा तुमची तोवर फिकीर आम्हाला कसली.